नमस्कार. शेवटी अभिषेक आणि कोमलची हळद होते ते बघून सागर मुक्ताला खूपच राग येतो. आता काय करायचं म्हणून सागर मुक्ता विचार करत असतात. मुक्ता म्हणते, स्वामी मला ताकद द्या, आता जे काही मी करणार आहे त्यात तरी मला यश मिळू दे. असं म्हणून दुसऱ्या दिवशी मुक्ता ही लकीच्या मदतीने अनुजाला किडनॅप करते आणि तिला एका गोडाऊनमध्ये आणून ठेवतात. त्यानंतर अनुजा म्हणते, मला इथे कशाला आणलं आहे? तेव्हा मुक्ता म्हणते, ते तर तुला चांगलंच माहीत असेल अनुजा, तुला आता जे काही सत्य आहे ते सांगावंच लागेल, तुला आता अभिषेकच्या विरोधात बोलावंच लागेल. लकी देखील म्हणतो, ए अनुजा आता तोंड उघड, नाहीतर ना बघ मी काय करेन. तेव्हा अनुजा घाबरते. मुक्ता म्हणते, बोल बोल, तुझं आणि अभिषेकचं लग्न झालं आहे, तू अभिषेकची पहिली बायको आहेस, बोल लवकर. तेव्हा अनुजा म्हणते, तुम्ही काहीही करा पण मी हे सत्य कधीच सांगणार नाही आणि मी त्यांचं नाव कधीही खराब करणार नाही आणि कुठेही कधीही त्यांचं नाव घेणार नाही. आता लकी आणि मुक्ता म्हणतात, ही अशी नाही ऐकणार. मग मुक्ता अभिषेकला व्हिडिओ कॉल लावते आणि म्हणते, ही बघ, ही तुझी अनुजा, तिला आम्ही किडनॅप केलं आहे, ती आता आमच्या ताब्यात आहे, आम्ही तिचं काहीही करू शकतो. जर तुला तुझी अनुजा, तुझी बायको जर तुला सुखरूप हवी असेल तर तू या लग्नाला नकार दे, तू सर्वांसमोर हे लग्न मोडून टाक. जर तू असं केलं नाहीस तर खूप मोठा अनर्थ होईल, तुला अनुजा कधीच दिसणार नाही. तेव्हा अभिषेक म्हणतो, तुम्हाला त्या अनुजाचं काय करायचंय ते करा, मला काहीच तिच्याबद्दल वाटत नाही, ती जरी गेली ना तरी मला काही सुखदुःख नाही होणार, तुम्ही काय करायचंय ते करा. आता मात्र अभिषेकने सर्वांसमोर हे बोलल्यामुळे हे अनुजाने देखील ऐकलेलं असतं. अभिषेकचं त-, ते तसं बोलणं ऐकून अनुजाला धक्काच बसतो. अनुजा म्हणते, मी या माणसावर एवढं प्रेम केलं पण या नालायक माणसाने माझा विश्वासघात केला, त्याचा जरासुद्धा माझ्यावर प्रेम नाही, माझ्यावर जीव नाही, तो एक नंबरचा लालची आहे, तो सगळं हे पैशासाठी करतोय. आता त्याचं खरं रूप माझ्यासमोर आलं, एक नंबरचा नालायक माणूस आहे तो. तेव्हा मुक्ता म्हणते, कळलं ना तुला आता अभिषेक कसा आहे तो, एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे तो. तेव्हा अनुजा म्हणते, हो मॅडम, फक्त मला तुमच्यामुळे कळलं, मला असं वाटलं तुम्ही चुकीचे आहात, पण नाही, तुम्ही बरोबर आहात, तुम्ही मला सगळं खरं खरंच सांगत होतात. मी त्याच्या प्रेमात आंधळी झाली होती, मला त्याच्या चुकासुद्धा कळत नव्हत्या. खरंच त्या माणसाने मला फसवलं आहे, अशा फसव्या माणसासोबत मला आता अजिबात राहायचं नाही. तुम्ही खूप चांगले आहात मुक्ता मॅडम, मी तुमच्याबद्दल वाईट विचार केला होता, खरंच तुम्ही खूप चांगले आहात, आता मी तुमचीच मदत करणार आहे. त्या फसव्या माणसाला धडा शिकवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. त्या सावनीचं आणि अभिषेकचं काळं सत्य जगासमोर आणण्यासाठी मी तुमची मदत करेन. उद्या लग्नाच्या दिवशी येऊन मी सर्व सगळ्यांसमोर हे कबूल करायला तयार आहे की मी अभिषेकची पहिली बायको आहे, माझं आणि अभिषेकचं लग्न झालं आहे. तर आता अनुजाने मुक्ताला मदत करण्याची तयारी ठेवली आहे, पण मुक्ता आणि अनुजा तर एकत्र आल्या, पण हे जर सावनीला समजलं तर सावनी कोणता दुसरा प्लॅन आखेल आणि मुक्ता तो कसा उधळून लावेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.